नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता कुमार खंड अध्याय क्रमांक 17. पार्वतीचा क्रोध आणि गणेशाला जीवनदान. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, गणपतीचा शिरच्छेद झालेला पाहून शिवगणांना फार आनंद झाला. ते ढोल मृदुंग वाजवू लागले. शिवजींचा जय जयकार करत नाचू लागले. तिकडे पार्वतीला अनिवार्य दुःख झाले. ती रडू लागली. रडता रडता संताप व्यक्त करू लागली. म्हणाली, आता मी काय करू, कोठे जाऊ? मला मोठे दुःख प्राप्त झाले आहे. हे दुःख कशाने नाहीसे होईल? सर्व देवांनी आणि गणांनी माझ्या पुत्राचा नाश केला, माझे सुख हिरावून घेतले, पण मीही त्यांना सोडणार नाही. त्या सर्वांचा नाश करेन, नाहीतर प्रलय करून टाकेन. त्यानंतर संतप्त पार्वतीने 1 लक्ष शक्ती उत्पन्न केल्या. बघता बघता तेथे जगदंबेची विशाल सेना जमली. तेजाने तळपत असलेल्या त्या शक्तींनी पार्वतीला नमस्कार केला व म्हणाल्या, माते, आमच्यासाठी काय आज्ञा आहे? पार्वती रागाने म्हणाली, हे शक्तींनो, तुम्ही देवसेनेत घुसून प्रलय करून टाका. कसलाही विचार करू नका, कोणाचीही हयगय करू नका. देव, ऋषी, यक्ष, राक्षस, गण, आपला वा परका असा जो कोणी समोर येईल त्याला खाऊन टाका. पार्वतीच्या आज्ञेनुसार त्या शक्ती विकट गर्जना करत बाहेर आल्या आणि अग्नीने तृणाला भस्मसात करावे त्याप्रमाणे देवसेनेवर चढाई करून भयंकर संहार करू लागल्या. ते दृश्य फारच भयावह होते. जिकडे पाहावे तिकडे शक्तीच दिसत होत्या. कराली, कुब्जका, खंजा, लंबशीर्षा आदींनी सर्वांनाच खाऊन टाकण्याचा सपाटा लावला. त्या शक्ती हरी, हर, ब्रह्मा, इंद्र, स्कंद आदी सर्वांचा संहार करणार की काय असा संभ्रम निर्माण झाला. देवांना प्रलयाच्या धास्तीने पछाडले. त्यांनी जीवित आशा सोडून दिली. ते अगदी निराश झाले. काय करावे हे त्यांना सुचेना. आपण पार्वतीच्या पुत्राचा वध केल्यामुळेच ही भीषण परिस्थिती उद्भवली आहे हे त्यांच्या लक्षात आले. तसेच तिला प्रसन्न केल्याशिवाय आपले रक्षण होणार नाही याचीही जाणीव झाली. पण तिच्यासमोर जायचे तरी कसे, त्यांना मोठा प्रश्न पडला. मनोमन भीतीही वाटत होती.
तरीही ते धीर करून हळूहळू तिच्या मंदिरात गेले व दूर उभे राहिले. नारदा, त्या सर्वांची अस्वस्थता जाणून तू त्वरेने त्यांच्यापाशी गेलास. मला, शिवजींना आणि श्रीहरींना नमस्कार केलास. आमच्याशी सविस्तर चर्चा केलीस. मग देवांना आणि ऋषींना घेऊन पार्वतीपाशी गेलास. सर्वांनी तिचे पाय धरले. तिला वारंवार नमस्कार केला. तिला प्रसन्न करण्यासाठी देवांनी अनेक स्तोत्रांनी तिची स्तुती केली. देवर्षी म्हणाले, हे जगदंबे, हे शिवप्रिये, तुला नमस्कार असो. तू आदिशक्ती आहेस. सृष्टीची उत्पत्ती करणारी, तिचे पालन करणारी व तिचा संहार करणारी आहेस. तुला नमस्कार असो. हे देवेश्वरी, तुझ्या संतापाने संपूर्ण त्रैलोक्य व्याकुळ झाले आहे. आता क्रोधाचा त्याग करून शांत हो, प्रसन्न हो. आम्ही तुझ्या चरणी नतमस्तक आहोत. पण देवादिकांनी क्षमा प्रार्थना करूनही पार्वतीचा संताप कमी झाला नाही. तिने सर्वांकडे क्रोधाने पाहिले, पण काहीच बोलली नाही. तेव्हा ऋषींनी तिच्या चरणावर अक्षरशः लोळण घेतली आणि दोन्ही हात जोडून म्हणाले, देवी, तुझ्या शक्तींनी बाहेर थैमान घातले आहे. त्यांनी प्रचंड संहार चालवला आहे. त्यांना आवरणे हे फक्त तुलाच शक्य आहे. पुत्राचा वध झाला म्हणून तुझे रागावणे स्वाभाविक आहे. या देवांनी तुझा अपराध केलेला आहे आणि त्याबद्दल त्यांना खरोखरच पश्चाताप होत आहे. ब्रह्माजी, श्रीहरी आदी श्रेष्ठीही विकल झाले आहेत, तुला शरण आले आहेत. शिवजीही येथे उभे आहेत, त्यांच्याकडेही जरा पहा. या देवांना आणि आम्हाला क्षमा कर, आमचे रक्षण कर. ऋषींनी आणि देवांनी पार्वतीला वारंवार प्रार्थना केली तेव्हा कुठे ती शांत झाली. तिने सर्वांकडे कृपादृष्टीने पाहिले व म्हणाली, देवांनो आणि ऋषींनो, माझा पुत्र जिवंत झाला आणि तुम्ही सर्वांनी त्याला प्रथम पूजेचा मान दिलात तरच माझ्या शक्तींकडून चाललेला संहार थांबेल. माझा पुत्र सर्वांचा अध्यक्ष झाला तर समस्त लोकांमध्ये शांती प्रस्थापित होईल, तुम्हालाही सुख मिळेल, अन्यथा काहीच होणार नाही. तेव्हा ऋषींना आणि देवांना घेऊन तू शिवजींपाशी आलास. त्यांना पार्वतीचे काय म्हणणे आहे ते सांगितलेस. ते ऐकून इंद्रादिकांचे चेहरे उतरले. त्यांची मने निराशेने भरून गेली. ते शिवजींकडे मोठ्या आशेने बघू लागले. ते म्हणाले, ठीक आहे, ज्यात सर्वांचे हित आहे ती गोष्ट करायला काहीच हरकत नाही. आता मी सांगतो तसे करा. तुम्ही उत्तरेला जा आणि ज्या प्राण्याचे मस्तक पहिल्यांदा मिळेल ते या गणपतीच्या धडाला चिटकवा.
शिवजींच्या आज्ञेनुसार देवांनी गणपतीच्या कलेवराला विधिपूर्वक प्रक्षालन केले. त्याचे पूजन करून ते उत्तरेस गेले. तेथे त्यांना एक दात असलेला हत्ती दिसला. त्यांनी त्याचे मस्तक कापून आणले. ते गणपतीच्या कलेवराशी संयुक्त केले. मग विष्णू आदिदेव शिवजींपाशी गेले व त्यांना नमस्कार करून म्हणाले, हे महाप्रभू, आम्ही तुमच्या आज्ञेनुसार सर्व केले आहे. आता तुमचे कर्तव्य करा. मग शिवजींच्या आज्ञेनुसार देवांनी हातामध्ये पाणी घेतले आणि ज्या महात्म्याच्या तेजापासून आम्ही सर्व उत्पन्न झालेलो आहोत ते तेज या बालकामध्ये प्रवेश करो असा संकल्प करून वेदमंत्रांनी अभिमंत्रित केलेले ते जल शिवजींचे स्मरण करून गणपतीच्या शरीरावर शिंपडले. तर काय आश्चर्य, त्याच्या निष्प्राण देहात प्राणसंचार होऊन तो उठून बसला. त्याला जिवंत झालेला पाहून पार्वतीच्या आनंदाला पारावार राहिला नाही. गजमुख, प्रसन्नवदन, रक्तवर्णांग कांती असलेल्या अत्यंत तेजस्वी आणि मनोहर अशा त्या पार्वतीपुत्राला पाहून देवांना आणि ऋषींना फार आनंद झाला. त्याच्या पावन दर्शनाने दुःख नाहीसे होऊन सर्व सुखी झाले. अध्याय 17वा समाप्त.